मोहोळ तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून कैलासवासी बाबूराव अण्णा पाटील आणि माजी आमदार राजन पाटील यांच्या विचारांवर राजकारण चालले आहेत. लोकनेते शुगरचे चेअरमॅन बाळराजे पाटील यांचे अस्तित्वही या काळात महत्त्वाचे ठरले आहे. मागील काही वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले आहेत. एक गट माजी आमदार राजन पाटील यांचा आहे आणि दुसरा गट मनोहर डोंगरे यांचा लोकशक्ती परिवार आहे. मोहोळ तालुक्यात या दोन गटांचे उदय झाले असून तरी देखील मोहोळ तालुक्यात घडामोडी घडत असताना तालुक्याचा विकास माजी आमदार राजन पाटील यांच्या विचारांवर होत असल्याने लोकशक्ती परिवाराला या तालुक्यात जनतेने मोठा प्रतिसाद दिला नाही. मनोहर भाऊ डोंगरे हे राजन पाटील यांचे एकेकाळचे सहकारी म्हणून अनेक वर्ष काम करत होते, परंतु काही आपसातील मतभेदांमुळे दोन गट पडले. राजन पाटील यांना सोडून अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते लोकशक्ती परिवारात सामील झाले, परंतु गेलेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांकडे लोकशक्ती परिवाराने कुठल्याही प्रकारचे लक्ष न दिल्यामुळे त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी लोकशक्ती परिवार कुचकामी ठरला. त्यामुळेच आज मोहोळ तालुक्यातील बेगमपूर येथील पांडुरंग सरवळे आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी माजी आमदार राजन पाटील यांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी राजन पाटील स्वतः उपस्थित राहून त्यांनी कार्यकर्त्यांचे स्वागत केले आणि सर्व कार्यकर्त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छाही दिल्या. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.